खासदार, माजी खासदार सुधाकर शृंगारे यांचा समर्थक समाज बांधवांची पत्रकार परिषद आहे. कोणते विषय नेमके तुम्ही घेऊन या ठिकाणी पत्रकारांच्या समोर आला?
लोकसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार सुधाकर शृंगारे यांचा जो पराभव झालेला आहे तो पराभव झाला नाही, त्यांचा पराभव केला गेला आहे. केंद्र आणि राज्य नेतृत्वानं त्याच्यावर विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिली, पण जिल्ह्यात अगोदर एक मंत्री आणि दुसरा मंत्री नको ही दुष्ट भावना मनात घेऊन यांनी सुधाकर शृंगारेचा पराभव जिल्ह्यातील भाजप नेत्यांनी आणि काँग्रेस नेत्यांनी मिळून केलेला आहे.
कोण कोण केला?
काँग्रेस आणि भाजप दोन्ही नेते.
मला मग भाजपचे कोण, काँग्रेसचे कोण सांगा.
जिल्ह्याचे नेते, कार्यकर्ते म्हणत नाही मी, नेतृत्व. नाव संभाजी पाटील आहेत, सगळेच आता प्रचार प्रमुख ते आहेत आपले महायुतीचे, त्यांच्या युतीमधले बाबासाहेब पाटील आहेत, त्यांनी प्रचार केला नाही. जिल्हा अध्यक्ष दिलीप देशमुख आहेत, गणेश हाके आहेत, या सगळ्यांनी मिळून त्यांचा पराभव केला. संजय बनसोडे यांनी आमदार म्हणून काम केलं, कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं तर जिल्ह्यात काम केलं असते त्यांनी, आमदार म्हणून त्यांनी निश्चित काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये असे उमेदवार देऊन आमच्या समाजावर म्हणजे एससीतले महार, मांग, ढोर, चांभारांचे अन्याय होऊ नये याच्यासाठी आपल्यामार्फत आम्ही हे हक्क मागण्यासाठी मागणी करत आहोत. आणि भविष्यामध्ये जर हे जर दुःख आमचं दूर करायचं असेल तर सुधाकर शृंगारे यांना भविष्यामध्ये राज्यसभेवर खासदार म्हणून घ्यावं, त्यांचं पुनर्वसन करावं आणि पुन्हा जोमाला कामाला लागावं, ही आमची मागणी आहे.
जिल्ह्यामध्ये दोन मंत्री नको बौद्ध समाजाचा असं तुम्ही म्हणाला, मग भारतीय जनता पार्टी स्थानिक लातूर शहर किंवा लातूर जिल्हा हे जातीवादी आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
पार्टी नाही, पक्षाचे कार्यकर्ते नाही, केंद्रीय आणि राज्य नेतृत्व नाही किंवा इथला मतदारसुद्धा नाही. इथल्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी 5,47,000 मतदान केलं आहे, म्हणून मतदार जातीवादी नाही किंवा कार्यकर्ते जातीवादी आहेत, जिल्ह्याचे नेते जातीवादी मात्र निश्चित आहेत. त्यांना हे मंत्री, दोन दोन मंत्री नको म्हणून त्यांनी हे जाणून बुजून त्यांना पाडले.
येणाऱ्या काळामध्ये आपली बौद्ध समाज म्हणून काय भूमिका असणार आहे?
सुधाकर शृंगारेचं पुनर्वसन झाल्यानंतरच आम्ही ठरवू, आणि नाही झाल्यास मी ठरवू.
आता विधानसभा आहे.
हो ना, विधानसभेच्या दृष्टीनं पुनर्वसन झालं तर काय करायचं ते ठरवू आम्ही सगळेजण, आणि नाही झाल्यास काय करायचं तेही ठरवू आम्ही. ती भूमिका आम्ही तर स्पष्ट करू त्यावेळी.
समाजाला काय संदेश द्याल तुम्ही?